जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, काल आपण स्टेटस ठेवला होता. जेही विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी स्टेटस पाहिला आहे काल कशा पद्धतीने. आणि सर्वात पहिले जोही कोणी चॅनलवरती नसेल दादा, सर्वात पहिले एक समजून घे, मी कुठलं पुस्तकाची जाहिरात करायला आलो नाही, कुठलं माझा कोर्स घे, कुठलं कुठल्या माझ्या बॅचेसचं मी प्रमोशन करायला आलो नाही, कुठलं काही बिलकुल नाही. जेही असेल ते एकदम सत्य असेल. आणि मी कायम बोलत असतो, तू लाईकही करू नको, सबस्क्राईब करू नको. का बोलत असतो? कारण की सगळ्यात पहिले लाईक आणि सबस्क्राईब या गोष्टी सांगून काय असतं, तुला निगेटिव्ह तुला असं वाटतंय की हे फक्त लाईक आणि सबस्क्राईबसाठी करतात किंवा व्ह्यूज कमवण्यासाठी करतात. हे बिलकुल काही कुठलंही नाही. जे कालची जे अपडेट आहे विद्यार्थ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने काय करतोय, कशा पद्धतीने धावपळ करतोय. आणि ही धावपळ कुठलाही उपकार नसून, कुठे काही नसून त्रेसष्ट हजार प्लस विद्यार्थ्यांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासासाठी ही आपण बनवलेला तो व्हिडिओ. म्हणून जोही कोणी चॅनलवरती नवीन असेल तर दादा सर्वात पहिले समजून घे मी माहिती काय देतोय, समजतंय मी माहिती काय देतोय ते समजून घे. आता कालचं जे सर्व डिटेल सांगतो, काय कारण, कशा पद्धतीने काय, सर अपडेट बद्दल बोला, कशा पद्धतीने काय, सर्व व्यवस्थित समजून सांगतो काय कशा पद्धतीने. काल जे तू मागे फोटो बघतोय की मी हे माझा पास आहे, मंत्रालयातला पास. मी मंत्रालयात जाण्यासाठी किती काय संघर्ष करावा लागतो एवढं सोपं नाहीये. घरी बसून प्रत्येकाला बोलता येतं, काय करता येतं, तिथे गेल्यावर कळतंय. ते मन खोटं नाही, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्याच पद्धतीने हे निवेदनचा प्रकार आहे. ही माझी साईन आहे, हे माझं तारीख आहे, हे माझा फोटो आहे, हे तुम्ही पाहणार आहे. तर दादांनो कालचं सांगतोय, सगळ्यात पहिले कोल्हापूरचा एक विद्यार्थी आपला फॉलोअर्स आहे, तो वेटिंगला आहे, पहिल्या नंबरला वेटिंगला आहे. त्याचा पुढचा विद्यार्थ्याने रिझाईन दिलेला आहे, म्हणून त्या विद्यार्थ्याचा बिचाराचा प्रयत्न चालू आहे. त्यांनी मंत्रालयात सर मी असं असं जातोय मंत्रालयात, म्हटलं दादा मी पण येतोय की जेणेकरून भरतीचं बी आपण निवेदन देऊ, कशा पद्धतीने काय लवकरात लवकर भरती यावा यासाठी प्रयत्न करा की विद्यार्थ्यांचे वय वाढ, सर्वात मेन म्हणजे वय वाढत आहे. या निवेदनमध्ये मुद्दा पण आहे की तीन तीन चार चार वर्ष भरती येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं वय वाढवतं. बऱ्याच विद्यार्थ्यांचं या मुद्द्यामध्ये सर्व दिलेलं आहे. टेलिग्रामला पण तुम्ही बघून घ्यायला टाकून दिल मी. या या निवेदनामध्ये हेच म्हटलं की दोन दोन तीन तीन चार चार वर्ष भरती येत नाही, विद्यार्थ्यांचे वय वाढत आहेत, कारण की एक एक दिवसानंतर भरपूर विद्यार्थी एज बार होतात. जे बरेच काही विद्यार्थ्यांचे कॉल येतात ते विद्यार्थी मागच्या वेळेस वेटिंगला होते, मागच्या वेळेस एक एक मार्काने मायक्रोसेकंदने उडलेले विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थी पण आता ते बिचाऱ्यांचं वय जातंय, तर साहजिक आहे जीवाला त्रास होणारच आहे. कारण की बरोबरचा विद्यार्थी जो सारखाच अभ्यास केलाय, सारखेच मार्क आले, स्कोअर फक्त एका मायक्रोसेकंदाने किंवा काहीतरी दहा वीस सेकंदाने स्कोअर गेलेला आहे, तर सिलेक्शन गेलं, तो त्याचा टार्गेट तो ठेवणारच की पुढच्या वेळेस मी काही करून भरती मारणारच, हे त्याचं टार्गेट असणारच. पण त्या टार्गेटमध्येच थोडंसं आता भरती लेट येतोय तर विद्यार्थी निराशित जात आहेत या अशा पद्धतीने. तर दादा नो, भरती संदर्भात एकच पॉझिटिव्ह आहे की भरती निघणार आहे, हंड्रेड पर्सेंट निघणार, भरती चर्चा आहे, पण ते कन्फर्म नाही की एप्रिलमध्येच येईल, ह्या या तारखेलाच पडेल असंच होईल, हे सर्व कन्फर्म आहे. काही अजिबात कोणी काही सांगत असेल की ह्या तारखेला होईल त्या असं काहीच नाही अजून. पण त्यांच्या त्या सर्वात पहिले सर्व भरपूर प्रमाणात कॉल मेसेज कॉल जात आहेत, निवेदन जात आहेत, म्हणजे यांना जागृत आहेत ते की भरती संदर्भात विद्यार्थ्यांचं चालू आहे आंदोलन. त्यात जसं आपण असं मंत्रालयापर्यंत पोहोचायला लागलो हळूहळू, अजून वाटलं तर पुढे अजून भरपूर मंत्र्यांना निवेदन द्यायचे आहेत. बारामतीला पण गेलो होतो मागे, तिथं मी त्या सरांना बोललो की सर तुम्ही निवेदन द्या अजित पवारांना, कारण की अजित पवार त्यांच्याकडे जवळचे आहेत बारामतीचे, त्यांच्या तर त्यांना निवेदन द्या की सांगा त्यांना की भरती संदर्भात जसं पोलीस भरतीचा तुम्ही पुढाकार घेता तसं वनरक्षक भरतीचा पुढाकार घ्या की जेणेकरून भरपूर विद्यार्थी, ते पण विद्यार्थी महाराष्ट्रात पाच सहा लाख, मागच्या वेळेसच पाच लाख प्लस विद्यार्थी होते, यावेळेस अजून वाढतील म्हणजे सहा सात लाख विद्यार्थी त्याही भरतीचा प्रतीक्षा करत आहेत असं मी त्यांना बोललोय. मग ते सर त्यांचं बी ते बोलणार आहेत, तिथं पण निवेदन आपलं जाईल, जेणेकरून लक्ष द्या. आपलं काम आहे यार, सर्वात पहिले समजून घ्या, आपलं काम आहे की आपण कमीत कमी प्रयत्न केले पाहिजेत भरती निघण्यासाठी. तुम्ही घ्या मी घ्या काय असू द्या. आणि मला काय कुठला फेमस होण्यासाठी, एखाद्याला वाटत असेल यार फेमस होण्यासाठी करतोय, काही गरज नाही भाऊ, व्यवस्थित सुखात आहे आणि काही नाही. आहेत ऑलरेडी साठ बासष्ट हजार विद्यार्थी ओळखणारे, मला बघणारे, त्यांना माहिती आहे मी कशा पद्धतीने काम करतोय. कुठलं काही कोर्स बिर्स विकत नाही. ज्या बी दिवशी कोर्स लॉन्च करेल, लक्ष दे, ज्याही दिवशी कोर्स लॉन्च करेल तर त्या कोर्समध्ये ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्याच विद्यार्थ्यांना कोर्स घ्यायला. असं नाही वेळा जागा माझा कोर्स घ्या माझा कोर्स घ्या, बिलकुल नाही. ज्याला गरज असेल त्याच विद्यार्थ्याला कोर्स विकणार, त्यालाच मी व्यवस्थित समजून सांगणार किंवा शिकवणार. कारण की कसं असतं, बावळट मुलांना देऊन काय उपयोग नाही. त्यात एक फॉरेस्टमध्ये एक I am P लक्ष द्या, एक कप्या म्हणून एक पोरगा आहे, त्यांनी फॉरेस्टचे पाच सात ग्रुप उघडून ठेवलेले. अक्कल एकदम शून्य, त्याला काय बोलतो ते कळत नाही. त्या विद्यार्थी त्याचं पण लक्ष द्या, त्याचा ऍड्रेस त्याच्यावर कंप्लेंट केलेली आहे, त्याच्याबद्दल त्याचा ऍड्रेस वगैरे कंप्लीट माहिती नाही. तो त्या ग्रुपवरती काही चुकीची माहिती, काही चुकीचं बोलत असतो. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना त्याचा जर कॉन्टॅक्ट पूर्ण ऍड्रेस कंप्लीट असेल तर मला सेंड करा, कारण की तो पागल आहे, सायको आहे तो विद्यार्थी, सायको मुलगा आहे तो एकदम म्हणजे सायको. त्याला काय बोलत त्यांनी ते फॉरेस्टचे सात आठ दहा ग्रुप ओपन करून ठेवले आणि ते काही कामाचे नाहीत, कारण की तिथं काही तो अपडेट नाही इकडून तिकडून, याला त्याला वाईट बोल त्याला वाईट बोल, काय तो टायपिंग करतो त्यालाही कळत नाही तो किती घाण शब्द टायपिंग करतो. म्हणून तो सायको जर असेल त्याला आपण कंप्लीट केलेलं आहे, त्याला त्या पोलिसांच्या त्याच्यामध्ये टाकूनच देऊ, कारण कसं ते सायको लोकांना जास्त दिवस ते बाहेर ठेवून ते समाजाला नुकसान होईल त्याच्याने. म्हणून जो कोणी असेल ते कॉन्टॅक्ट करा. आणि लक्ष द्या, आता हे परत सांगतोय, जोही कोणी विद्यार्थी मला सारखा एकच कॉल आहे, मेसेज आहे की सर भरती कधी पडेल, कुठल्या महिन्यात पडेल. दादा एक अंदाज आहे, जून जुलै पर्यंत ऍड शंभर टक्के येण्याचा एक अंदाज आहे बरं लक्ष द्या, आणि तेव्हा येईल, कारण की काय मागची ऍड पण जून जुलैची होती, ही पण ऍड तेव्हाच येणार, कारण की डॉट दोन वर्ष कंप्लीट. आणि जे आपले जे विद्यार्थी शेवटची बॅच गेलेली ट्रेनिंगला, साहजिक आहे, जसं पोलीस भरतीचं ट्रेनिंग सेंटर खाली होतं तसं पोलीस भरतीवाले कसे बळ करतात की अरे आपल्या ट्रेनिंग सेंटरला पोरं पाठवायचे आहेत, बरोबर आहे की नाही, तर ट्रेनिंग सेंटर खाली तसं यांचं बी ट्रेनिंग सेंटर आहे वन विभागाचं, मग ते बी बळ करतात ट्रेनिंग सेंटरला आपल्याला पोरं पाठवावं लागतील बा पुढच्या भरतीचे, आणि जागा ऑलरेडी रिक्त आहेत म्हणून त्यांचाही बळ असेल ना की ते ट्रेनिंग सेंटरला ते सर्वेच.
जागा किती? जागा तर दादा मागे सोळाशे काहीतरी आकडा होता, आता तो आकडा वाढला असेल. बरेच जण त्यांचा एक अजून विषय आहे की प्रमोशनने भरपूर लोक पुढे जाणार प्रमोशनने, तर ते प्रमोशननुसार अजून त्याही जागा खाली होतील. प्रमोशन साहजिक आहे, जो प्रमोशन करते जागेवर खाली होणारच आहे. मग तो जर पुढचा विद्यार्थी वनरक्षक जागाचे प्रमोशन करून गेले असतील मग ते आता तिथे जागा परत रिक्त होतील, मग तो आकडा किती येईल ते सांगता येणार नाही. आणि वनसेवक बद्दल कुठल्याही वनसेवकचा अजून जी आर आलेलं नाही. वनसेवकचा जे मागचं फक्त त्यांनी टाकलं होतं की अशा अशा पद्धतीने क्वालिफिकेशन असेल शिक्षणाबद्दल, अर्धा तास अजून फायनल जी आर होते तिथे. बघ कुठल्याही गोष्ट त्रुटी असतात, त्रुटी असतात, काहीतरी चुक्या असतात, मग ते चुक्या रिपेअर करता येईल ना. आता ते वयचं बारावी पास कुठले सब्जेक्ट काय ते सांगितलेलं आहे आणि कुठलाही वनसेवकला सिलेबस नाहीये म्हणून कुठे बॅच लावायची गरज नाही. तू जिथं अभ्यास करतो तेच कर, जे वनरक्षक कर, कारण की अजून वनसेवकचा सिलेबसच नाही, कुठं बॅच लावू, कुठं काय करशील. म्हणून वनसेवकचं बी तू काळजी करू नको. अजून त्यात रोजंदारी मजूर ऑलरेडी ते काम करतायत, त्यांचा कोर्टात केस चालू आहे रोजंदारी मजुरांची. आज साहजिक आहे, त्यांना पहिले न्याय द्यावा लागेल ना, म्हणून ते त्याचं नियोजन चालू आहे. ती पण भरती घेणं आहे, पण पहिले अजून त्यांचं ते प्रॉपर मधलं काय प्रॉब्लेम, त्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, बरोबर की नाही? ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले मग पुढे काय होईल. मी तुला वेळोवेळी माहिती देत राहणार आणि आता इथून पुढे माझ्या तर जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी तुझ्यासाठी धावपळ करणार, कारण तुझ्यासाठी नाही, माझा परिवार आहे बासष्ट हजार प्लस म्हणजे त्रेसष्ट हजार विद्यार्थ्यांचा परिवार, त्यांच्यासाठी मी पळणार, हो नक्कीच पळणार आणि त्याला इन्फॉर्मेशन देणार. वेळोवेळी कुठं जायची वेळ आली, कुठं काय आलं तरी देणार. म्हणजे माझं काम लक्ष दे, मी प्रत्येक व्हिडिओ टाकला नाही म्हणजे असं नाही मी शांत, मी माझं काम करत असतो, फक्त तुला दाखवत नसतो. कारण कसं असतं प्रत्येक गोष्ट असं मी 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 करून वा वा करून नाही चालणार ना, बरोबर की नाही? प्रामाणिक काम असेल ना तो विद्यार्थी किंवा तो व्यक्ती किंवा तो मनुष्य तो आपोआप वरती येत असतो. मग आपलं काम प्रामाणिकपणे करत राहू ना आणि वेळोवेळी तुला माहिती देत राहील. आता मी एकटाच काल तीन तास उन्हामध्ये उभा होता, नंबर लावून उभं राहणं आणि ती एवढी पब्लिक, लय खतरनाक काम आहे मंत्रालयात. कारण की तिथं बाहेर मंत्री जाय करत होते आमच्या शेजारून, एवढे लोकांच्या शेजारून, पण त्यांना किंवा येत नव्हते की एवढं उन्हात लोक उभे आहेत ते आपल्या मंत्रालयात किंवा आपण त्यांना त्यांना काहीच गरज नव्हती दादा. भरपूर काल अक्षरशः एवढा त्रास झालेला आहे, पण ठीक आहे ना, त्रास तो होणार, चांगल्या कामासाठी त्रास होणारच. आणि तसंही तुम्हाला भरती संदर्भात जेही प्रॉब्लेम येतात तुम्हाला त्रासच येतो, तुम्ही सहन करतायत. म्हणून मी जे पण बॅच चालू करेल, मी ऑफलाईन पण बॅच चालू करेल आणि ऑनलाईन पण बॅच चालू करेल, पण त्याच विद्यार्थ्यांना घेईल खरंच त्याला गरज आहे, असं कुठल्याही विद्यार्थ्याला घेणार नाही, एवढं कन्फर्म आहे. लवकरच माझी बॅच चालू होणार, करेल पण योग्य वेळेवर करेल आणि गरजू विद्यार्थ्यालाच देईल. कुठलाही असं वेड्यासारखं कोणाला कोर्स विकत बसणार नाही दादा. कारण का, कारण जिथं गरज आहे ना तिथं गेलं ना ते व्यवस्थित असतं. कारण की जिथं जखम झाली असेल ना त्याच जागेवरती ट्यूब किंवा मलम लावला ती जखम ओके असेल, जखम दुसऱ्या जागेवर दुसऱ्या जागेवर ट्यूब लावला ते उपयोग नसतो. तसंच ज्या विद्यार्थ्याला खरंच अभ्यासाची गरज आहे त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. काही एखादा फिरणारा असेल त्याला आपण सांगायचं तू कोर्स घे माझा, काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. आणि काय त्याचे दोन पाचशे रुपयाने काय होणार आहे? म्हणून जेही काय असेल वेळोवेळी निवेदन आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. भरती कन्फर्म आहे, बिंदास निगेटिव्ह विचार करू नको. भरती काढणंच आहे त्यांना, नाही काढली तर आपण रेडीच आहे. ते बोलले भरती संदर्भात पॉझिटिव्ह आहे, बरोबर विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, सर्व व्यवस्थित होत आहे. तू फक्त तुझी प्रॅक्टिस चालू ठेव. कोणी काही नवीन चॅनल असेल अजून दोन चार व्हिडिओ बघ, मग आपल्या चॅनलला फॉलो करायला लागले असतं. कुठलाही लाईक करू नको, कुठलाही सबस्क्राईब करू नको. कायम बोलत असतो, कारण काम प्रामाणिक असेल ते आपोआप होत असतो. वेळोवेळी मी तुला वनरक्षक भरतीबद्दल अपडेट देईल. आणि जर तुमची इच्छा असेल लवकर युट्यूबला रोज एक अर्धा तासाचं लेक्चर घेऊ लागलं असतं, तुमची इच्छा असेल तर कमेंट करा, यस सर रोज तुम्ही लेक्चर घ्या, आम्ही तुमचं लेक्चर बघू, जेणेकरून आम्हाला दिशा तरी भेटेल कशा पद्धतीने काय चालू आहे. तुमच्या कमेंटनुसार लाईव्ह लेक्चर आपण नक्की घेऊ मित्रांनो. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि जागा जास्त येतील त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्ही कमेंट करा, कमेंटनुसार मी वाचून घेईल कशा पद्धतीने माझ्या प्रिय मित्रांना प्रॉब्लेम आहेत आणि डाऊट आहे. प्रत्येकाला कॉलला रिप्लाय दिला जात नाही. परत सांगतो, कमेंट करा. परत काही डाऊट असतील तर कमेंट करा, कमेंट करा, कमेंट, कारण की कमेंटने समजतं. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.